रोटरी ट्रेड सिटीचा नूतन पदाधिकारी पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहाने सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात संपन्न झाला. रोटरी ट्रेड सिटीचे नूतन अध्यक्ष रोटेरियन राकेश पारीख, नूतन सेक्रेटरी रोटेरियन डॉक्टर अतिक पटेल, नूतन खजिनदार रोटेरियन प्रशांत पाटील यांची निवड करण्यात आली. या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचा व सत्कार सोहळा माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. या पदग्रहण सोहळ्याचे प्रमुख उपस्थिती म्हणून माजी प्रांतपाल डॉक्टर राजीव प्रधान हे होते. दुपारच्या वेळी 3 वाजता धरणगुत्ती हद्दीतील कैलासवासी भूपाल अण्णा विभूते चॅरिटेबल ट्रस्ट व रोटरी ट्रेड सिटीच्या वतीने रोटरी पब्लिक स्कूल या नवीन शाळेचे उद्घाटन सरपंच विजया कांबळे यांच्या हस्ते अगदी उत्साहात संपन्न झाला. यावेळी Rotarian Rajkumar Baldwa, Rotarian Abhay Banjawade, Rotarian Nitin Patil, Rotarian Intikhab Maruf, Rotarian Sau Archana Vibhute, Sau Shamim Patel, Rotarian Ramesh Yelgudkar, Rotarian Milind Bhide, Rotarian Yogesh Baldwa, doctor Asif Desai, Bajrang Khamkar, Rotarian Shivraj Patil व इतर रोटरी परिवार उपस्थित होता. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.